केला खरं शिवसेनेचं मत आहे की पदाधिकाऱ्यांचं वगैरे Congres तेवढ्या प्रमाणात आम्हाला सत्तेत सहभागी करून घेत नाही.
नाही, ठीक आहे, भावना प्रत्येक पक्षाच्या असतात की आम्हाला जास्त वाटा पाहिजे, ते गैर नाही. कुठल्याही पक्षाच्या प्रमुखाचं, अध्यक्षाचं, प्रत्येकाला वाटतं की माझ्या पक्षाला जास्त जागा मिळावी, गैर काय नाही ना. आणि शेवटी भांडण कुणाशी निघणार? घरच्याशीच निघणार ना. मी घरचा आहे ना, त्यामुळे माझ्याबरोबरच भांडण होणार ना. त्यामुळे ते काय ते हे होत राहते, त्याचा काय विषय फार आम्ही, कारण की शेवटी मागणी असते. त्या शिवसेनेवर पण प्रेशर आहे की बाबा एवढ्या जागा मिळाल्या पाहिजेत, आम्ही राबतोय, आम्ही पक्ष फुटला तरी आम्ही उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर राहिलो, त्यांचं काय चुकीचं आहे? म्हणजे पक्ष फुटल्यावर सुद्धा आम्ही ताकदीनं उद्धव ठाकरे साहेबांच्यावर राहिलो, कुठल्याही पैशाच्या आमिषाला आम्ही बळी पडलो नाही, आणि मग आत्ता आम्हाला संधी मिळाली पाहिजे अशी भावना तीव्र असते. आमच्याबरोबर काँग्रेसमध्ये प्रामाणिक राहिलेली माणसं आहेत, त्यांनाही वाटते की आम्ही, आणि प्रॉब्लेम यातला काय, 10 वर्षानं निवडणूक व्हायला लागली. 2020 साली निवडणूक असती तर अर्धी बॅच डिलीट झाली असती, अर्धी बॅच <laughs> राहिली असती.
आणि चार नाही.
त्यामुळं हे बॅकलॉग मोठा आहे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का, फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353.